जय श्रीराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने बाबांनी सुरू केलेला रामनवमी उत्सव आज सर्व शिर्डीकर व सर्व शिर्डी ग्रामस्थ मिळून या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आपण साजरा करत आहोत. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आपण यामध्ये ठेवलेले आहे. त्यामध्ये खास महिलांसाठी आपण एक महानाट्य या ठिकाणी सादर करणार आहोत. त्यामध्ये या नाटकाचं नाव आहे “रायबा हेच का आपलं स्वराज्य”. त्यामध्ये खरे महाराज काय आहे, म्हणजे जिरेटोपासह महाराज खूप वेळा आपण पाहिले, मुजराही केला. आता खरी वेळ आली आहे जिरेटोपाच्या आतले महाराज समजून घेण्याची. छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांना स्पर्श करणारे, अक्षरशः अंगावर शहारे आणणारे हे महानाट्य आपण सादर करणार आहोत. त्या नाटकाचं नाव आहे “रायबा हेच का आपलं स्वराज्य”. तरी मी सर्व माता भगिनींना आणि चिमुकल्यांना आणि शिर्डी ग्रामस्थांना विनंती करेल की या तडाखेबंद महानाट्याचा बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता साईबाबा क्रीडा मैदान या ठिकाणी हे आपण सादर करणार आहोत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्व शिर्डी ग्रामस्थांना विनंती करतो आणि सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा देतो. रामनवमी ही मोठ्या थाटामाटात शिर्डीमध्ये साजरी झाली पाहिजे अशी मी सर्व शिर्डी ग्रामस्थांना विनंती करतो.